मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून ज्येष्ठांना मोफत तीर्थदर्शन करता येणार आहे. आपण बघताय, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही आणलेली आहे आणि हा तो योजनेचा जी आर आहे. चौदा जुलैचा जी आर आहे आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये कोणाला लाभ घेता येईल, काय अटी शर्ती असतील, ते सर्व या योजनेमध्ये लिहिलेलं आहे. तर ही योजना म्हणजे तीर्थदर्शन कुठे कुठे कसं कसं होणार आहे ते आपण आता पाहूयात. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. राज्य सरकार आता जनतेला देवदर्शन घडविणार आहे. पात्र व्यक्तींच्या प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. केवळ राज्यातीलच नाही तर परराज्यातील तीर्थस्थळांना जाता येईल. या महत्त्वाच्या योजनेची घोषणा केल्यानंतर तिच्याविषयी भाविकांमध्ये मोठी उत्सुकता होती. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू झाली आहे. या योजनेचे शासकीय परिपत्रक निघालेले आहे. त्यात या योजनेच्या अटी, शर्ती, नियम व यादींची इत्यंभूत माहिती या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. राज्यातील सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा समावेश. यामध्ये सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी मंदिर, चैत्यभूमी, माउंट मेरी, मुंबादेवी, वाळकेश्वर मंदिर, गोराई येथील विश्व विपश्यना पॅगोडा, शिर्डीचे साई मंदिर, पंढरपूरसह राज्यातील मोठ्या स्थळांना समावेश आहे. परराज्यातील तीर्थक्षेत्रांचा पण समावेश आहे. यासोबतच इतर राज्यातील जम्मू काश्मीर, दिल्ली, उत्तराखंड, झारखंड, उत्तर प्रदेश, ओरिसा, बिहार, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ या राज्यातील प्रमुख देवस्थानांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. आता या योजनेमध्ये कोणत्या व्यक्तींची निवड करण्यात येईल, त्यासाठी काय पात्रता असेल पाहूयात. सदर योजनेवर अंकुश ठेवण्यासाठी सामाजिक न्याय मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात आलेली आहे. जिल्हास्तरीय समिती संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती छा स्थापन केलेली आहे. या विषयीच्या अर्जाची छाननी करून पात्र व्यक्तींची निवड करण्याची प्रक्रिया पूर्ण करेल. काय आहेत अटी आणि शर्ती पाहूयात. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना साठ वर्षाहून अधिक वय असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आहे. निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका तीर्थस्थळाला भेट देण्याचा यात्रेकरूंना अधिकार आहे. म्हणजे जे पण तीर्थस्थळं आता ह्या यादीमध्ये दिलेले आहेत त्यापैकी एका स्थळाला ते भेट देऊ शकतात. प्रवास खर्चाची प्रतिव्यक्ती मर्यादा तीस हजार कमाल आहे. यामध्ये भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश आहे. लाभ घेण्यासाठी कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. ज्या कुटुंबातील सदस्य आमदार किंवा खासदार आहेत अशा कुटुंबांना यामध्ये लाभ मिळणार नाही. ट्रॅक्टर वगळून इतर चारचाकी वाहन असल्यास या योजनेचा लाभ मिळणार नाही.
आता महाराष्ट्रातील कोणती तीर्थक्षेत्र असणार आहेत? सिद्धिविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर मुंबई, चैत्यभूमी दादर मुंबई, Mount Mary church Mumbai, Mumbadevi Mumbai, Walkeshwar मंदिर मलबार मलबार हिल मुंबई, विश्व विपश्यना pagoda Gorai Mumbai, Church of Our Lady of Health Cavel Mumbai, Saint Andrew Church Mumbai, Saint Jaw John the Baptist Church SEEPZ औद्योगिक क्षेत्र Andheri Mumbai, Saint John the Baptist Church Marol Mumbai, Godiji Parshwat मंदिर मुंबई, नेसेट एलियाहू मुंबई, शार हर हकीम सिनेगॉग मस्जिद भंडारा मुंबई, मॅगेन डेव्हिड सिने synagogue Byculla, Saint John the Baptist Church Thane, Agyari Agnimandir Thane, Mayureshwar मंदिर मोरगाव पुणे, चिंतामणी मंदिर थेऊर पुणे, गिरिजात्मज मंदिर लेण्याद्री पुणे, महागणपती मंदिर रांजणगाव पुणे, खंडोबा मंदिर जेजुरी पुणे, संत ज्ञानेश्वर समाधी मंदिर आळंदी पुणे, भीमाशंकर शंकर ज्योतिर्लिंग मंदिर खेड तालुका पुणे, संत तुकाराम महाराज समाधी मंदिर देहू पुणे, संत चोखामेळा समाधी पंढरपूर सोलापूर, संत सावतामाळी समाधी मंदिर अरण तालुका माढा कोल सोलापूर, विठोबा मंदिर पंढरपूर सोलापूर, शिंग शिखर शिंगणापूर सातारा, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, ज्योतिबा मंदिर कोल्हापूर, जैन मंदिर कुंभोज कोल्हापूर, रेणुकादेवी माहूर नांदेड, गुरु गोविंद सिंग समाधी हजूर साहिब नांदेड, खंडोबा मंदिर मालेगाव नांदेड, श्री संत नामदेव महाराज देवस्थान उंब्रज कंधार ता नांदेड, तुळजाभवानी मंदिर तुळजाभवानी तुळजापूर धाराशिव, संत एकनाथ समाधी पैठण छत्रपती संभाजीनगर, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर वेरूळ छत्रपती संभाजीनगर, जैन स्मारके एलोरा लेणी छत्रपती संभाजीनगर, विघ्नेश्वर मंदिर ओझर नाशिक, संत निवृत्तीनाथ समाधी त्र्यंबकेश्वरजवळ नाशिक, त्र्यंबकेश्वर शिवमंदिर नाशिक, खैरी नाशिक, सप्तशृंगी मंदिर वणी नाशिक, काळाराम मंदिर नाशिक, जैन मंदिरे मांगीतुंगी नाशिक, गजपंथ नाशिक, संत साईबाबा मंदिर शिर्डी, सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक अहमदनगर, शनी मंदिर शनी शिंगणापूर अहमदनगर, श्री क्षेत्र भगवानगड पाथर्डी अहमदनगर, बल्लाळेश्वर मंदिर पाली रायगड, संत गजानन महाराज मंदिर शेगाव बुलढाणा, एकविरा देवी काली पुणे, श्री दत्त मंदिर औदुंबूर सांगली, केदारेश्वर मंदिर बीड, बैजनाथ मंदिर परळी, पावस रत्नागिरी, गणपतीपुळे रत्नागिरी, मार्लेश्वर मंदिर रत्नागिरी, महाकाली देवी चंद्रपूर, श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई मंदिर सातारा, अष्टदशभुज रामटेक नागपूर, दीक्षाभूमी नागपूर, चिंतामणी कळंब. या त्या सहासष्ट तीर्थक्षेत्रांची ही यादी आहे. यापैकी एका ठिकाणीच ज्येष्ठ नागरिकांना जाता येणार आहे. बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना इच्छा असून देखील परिस्थितीमुळे तीर्थक्षेत्रांना जाता येत नाही, म्हणून सरकारने ही योजना खास ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आणलेली आहे. ज्येष्ठ नागरिकांनी योजनेचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.